आपण लिंगायत विजयी खासदार संदर्भात आढावा घेत आहोत. आज आपण बागलकोट लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेऊया. यामध्ये मागील सतत 5 वेळा PC Gaddigoudar हे निवडून आलेले आहे. यंदा दोन्ही राष्ट्रीय पक्षाचे उमेदवार हे लिंगायत होते. बागलकोट लोकसभा मतदारसंघात भाजप उमेदवार PC Gaddegoudar यांनी काँग्रेसचे उमेदवार संयुक्ता पाटील यांचा पराभव करून सलग पाचव्यांदा विजयी होण्याची ऐतिहासिक कामगिरी केली आहे. गेल्या पाचही निवडणुकीत काँग्रेसने उमेदवार बदलला तरी त्यांच्या वाटेला पराभवच आले आहे. यंदा तरी मंत्री शिवानंद पाटील यांची कन्या संयुक्ता पाटील यांचा भाजप उमेदवार PC Gaddegoudar यांनी 68,399 मतांनी पराभव केला. बागलकोट लोकसभा मतदारसंघात विविध पक्ष संघटनेचे 10 उमेदवार व अपक्ष 12 उमेदवार असे तब्बल 22 उमेदवार निवडणूक रिंगणात होते. पण खरी लढत पारंपरिक प्रतिस्पर्धी भाजप व काँग्रेसमध्ये झाली. यातील 20 उमेदवारांना 5 अंकी आकडा गाठता आला नाही. बागलकोट येथील बागायत विद्यापीठाच्या विज्ञान विद्यालयात मतमोजणी झाली व यावेळी सलग पाचव्यांदा PC Gaddigoudar निवडून आले.